रानभाजी कंटुले किंवा करवटले कुकरमध्ये प्रथम हरभऱ्याची डाळ चांगली शिजवून घ्यायची. नंतर करवटले स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायचे. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरे, लसूण चांगले परतवून घ्यायचे. लसूण गुलाबी झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची. ती छान तळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काळा मसाला जो की कराळा आणि फूल यापासून बनवलेला आहे तो टाकायचा. नंतर त्याच्यामध्ये कंटुले टाकायचे आहेत. थोडे फ्राय करून घ्यायचं. चवीनुसार हळद आणि मीठ घालायचं त्याच्यामध्ये आणि 5 मिनटं त्याला वाफेवर होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आपण शिजवून घेतलेली चण्याची डाळ. याच्यामध्ये आपण तुम्ही तुरीची डाळसुद्धा वापरू शकता. आता झाली आपली भाजी तयार. 5 मिनिटाच्या नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. तर आजची रेसिपी तुम्हाला कंटुल्याची भाजी कशी वाटली आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून कळवा. या जेवायला.